नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका मस्त पावसाळी दिवसामध्ये. आज आम्ही आलेलो आहोत कोकणामध्ये वरवडे गावातील बादीवाडी या गावामध्ये. तर चला, आज मस्त पाऊस पडतोय आणि आपण आजचा दिवस बघूया आपला कसा होतोय तो. चला बघा, बाहेर खूप मस्त पाऊस चालू आहे, एक नंबर. आणि ती आपल्या इरमताई चहा आणि बिस्किट खात आहे. <laughs> थंडी लागते तिला, <laughs> है ना भाऊ? आणि इथे बाहेर बघा मस्त, हे आहे आपलं अंगण. तुम्ही इतर व्हिडिओत बघितलं असेल आपलं अंगण आहे. इथे आधी हौद होता आणि नंतर हौद तो सारखा लिकेज व्हायचा म्हणून राहून आता तिथे टाकी बसवून घेतली. हे अंगणात प्लास्टिक यासाठी टाकलं आहे ना, कारण आता इथे जर अंगण असं उघडंच ठेवलं तर पावसाच्या पाण्यामध्ये परत इथे रान रुजणार सर्व आणि ते खूप वाढणार. मावलं परत येऊन तेवढं सर्व परत काढावं लागतं, क्लीन करून परत अंगण बनवावं लागतं. मग आता हे प्लास्टिक टाकलं ना तर इथे ते रान वाढणार नाही जास्त. आणि सर्व आऊची बाग आहे. हे इथे असे खड्डे झाले, म्हणजे आम्ही यायच्या आधीच पाऊस पडून गेला ना, एवढं अंगण बनवलेलं, सर्व खड्डे पडले. त्यामुळे आऊनी इथे आता प्लास्टिक टाकलं, म्हणजे इथे खड्डे नाही पडणार. इथे भाजी बनते आपली आणि आपला व्हिडिओ येणार आहे भाजीचा आहे बघा, फोडशीची भाजी. इथे परत गवत रुजणार ना, म्हणून जसं अंगणात केलं तशीच आयडिया इथे पण.
घराजवळ.
हे बघा, ह्या मागील दार आहे. हे बघा, ही चाफ्याची झाड आहेत आपली. हा लाल चाफा आहे आणि तो पण लालच आहे ना तिथे पण.
हो, लाल आहे. हा पांढरा आहे.
हा बघा, इथे पांढरा चाफा आहे,
पुढे दोन सोनचाफे.
ते सोनचाफे.
पुढे सोन चाफे आहेत. हो हो, इंदू आजी,
ओ इंदाजी, मग मला माहिती होतं तू येणार.
<laughs> हे बघा, इंदू आजी आले मावरा घेऊन.
काय बोलतेस? ये इंदुजी आली.
आधीवाडीला मासे पुरवत आहेत त्या येऊन एवढ्या पावसातून एवढ्या चिखलातून चालत. हे बघा, इंदू आजी आली, त्या रेशनवर गेल्यात त्या काकी.
ये. हा काय
मग काय आणलास?
काय नाही, जवला आहे आणि बोंबील आहे आणि बारीक बल्ली आहे.
प्रियाला जाऊ जाऊला.
दे मला.
देव.
घे शेरभर घे.
तू आलीस आणि मी घेणार नाही.
मग शेरभर जाऊ आणि भिजतच जातेस ना सगळीकडे.
हो, कागद आहे काय?
कागद आहे, उडत नसेल एवढ्या मळ्यात ना बाई, कशी जातेस ग तू बाई?
हे बघा वाकटी,
हा, वागते.
ही नको ना बाई, थोडीशी.
दे थोडीशी दे.
हे बोंबील कसे?
तिला सांगायला सांग.
बोंबील कसं आहे आता, किल्लेवर घेत नाही ना.
नाही पण हा असे तसे घेतात ना आता गावी आपल्या.
हा, ते असे देतात 100-100 रुपयाचे.
तिच्या अंदाजाने देते ती.
बघा आता सध्या स्टॉकमध्ये इंदू आजीकडे काय काय आहे? जवला,
शापूर दिले असं पाठी नाही, पण सुरीनं सातच्या देवात.
बोंबील आणि वाकटी. बघा इंदू आजी सर्व्हिस एक नंबर. बघा आपल्याला कापून पण देते.
म्हणजे असे शाप केले ना, म्हणजे पटकन घालशील तू.
हे बघा, आपली ती दुकानं ना खूप लांब आहेत. त्या काकी आणि काका मग अशी खाली गेले होते रेशनला, मग ते इरमसाठी त्यांना सांगितलं बिस्किट वगैरे आणायला, ते आत्ता घेऊन आले. त्यांचं घर तिकडे पलीकडे आहे, एकदम पुढे जावं लागतं अजून.
राहा हा, आणि पावसातून वगैरे सांभाळून जात जा.
हा हा. हो, पावसात नाही वाली येत.
हा, जाऊच नको.
चालली इंदू आजी. इरम कुठे चाललीस?
कढीपत्ता आणायला.
हो. आता इरम आऊच्या बागेत कढीपत्ता आणायला चालले. तशी कढीपत्त्याची बरीच रोपं आहेत छोटी छोटी आणि झाड पण असे मोठे पण झालेत. तर चला कढीपत्ता घेऊन येऊया.
पत्रे येतोय.
हो, बघूया. झाले का? झाले का वांगी?
मॅगी नाही बनवते मी.
मा काहीतरी बनवते चुलीवरती बघ.
दिसतं मला, मॅगीच बनवते. दिसलं मला.
प्रिया इरमसाठी चुलीवर मॅगी बनवते. तर तुम्ही तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा.